त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. त्याचबरोबर सर्वच विद्यार्थी त्यामध्ये सहभागी असल्यामुळे थोडंसं वक्तृत्व स्पर्धा आपण त्या ठिकाणी आयोजित केली होती. त्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये जे विद्यार्थी सहभागी होते त्यांचं मनापासून कौतुक. परंतु ही स्पर्धा आहे, ही स्पर्धा असल्या कारणामुळे आपल्याला सर्वांनाच बक्षीस देता येत नाही. म्हणून जे विद्यार्थी खऱ्या अर्थाने आणि असं आपण भाग घेतला आणि आपला नंबर आला नाही असं होऊ द्यायचं नाही. आपण वारंवार स्वेच्छेने त्या ठिकाणी आपलं काम करायचं आहे. नंबर आज नाही उद्या निश्चितच आपला येणार, त्याबद्दल वाद नाही. म्हणून या लोकमान्य टिळक पुण्यतिथी निमित्त जी वक्तृत्व स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केली गेली त्या अनुषंगाने पाचवीच्या दोन विद्यार्थी जे आहेत, पाचवी, सहावी, सातवी यामधून आपण दोन दोन विद्यार्थी त्यांचा नंबर काढलेले आहेत. पाचवीमध्ये कृतिका, ज्यांचं मी नाव पुकारेल त्यांनी व्यासपीठावर यायचंय. कृतिका ईश्वर चौधरी. नंतर टाळ्या वाजवू आपण सर्वांचं एकत्रितरित्या आपण त्या ठिकाणी कौतुक करूया. पाचवीची विद्यार्थी दुसरी स्नेहल भानुदास पाटील, टाळ्या वाजवू नका. आरोही दीपक पाटील, आरोही दीपक पाटील. सेकंड सार्थक नितीन पाटील. इयत्ता सातवी उत्कर्षा विनोद सोनवणे. त्यानंतर चेतन चंद्रकांत निकम. चेतन चंद्रकांत निकम आलाय का? त्याने व्यासपीठावर यायचंय ताबडतोब. चेतन चंद्रकांत निकम नाही का? चौधरी, बर चल लवकर. यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्या विषयाची मांडणी केली, उत्कृष्ट असं सादरीकरण त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून या सर्व विद्यार्थ्यांचं आपण सर्व मिळून जोरदार त्या ठिकाणी कौतुक करूया. स्काउट गाईड क्लॅप करून. इकडे बघा, अं, दुसरी गोष्ट अशी आहे.